सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांच्या मातोश्री गेल्या अनेक वर्षांच्या पासून रोज रोज नियमितपणे अन्नदान करतात आणि या अन्नदानासाठी समाजातील दानशूर बांधव देखील त्यांना मदत करतात. जसं आत्ता एक भगिनी आलेली आहेत या ठिकाणी, अतिशय म्हणजे दुःखद प्रसंगाला त्यांना सामोरं जावं लागलेलं आहे. तरी देखील दुःख बाजूला सारून जे घरातला व्यक्ती गेल्यानंतर जे काही कर्तव्य असतात, ज्या काही पूजा अर्चा किंवा ज्या काही गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून त्यांनी तो पैसा या सामाजिक कार्यक्रमासाठी देण्याचं ठरवलेलं आहे. आणि ते संपूर्ण कुटुंब आज या ठिकाणी आलेले आहेत.
विनोद कर्णिकच्या स्मरणार्थ.
विनोद श्री स्वर्गीय विनोद कर्णिक साहेब यांच्या स्मरणार्थ आज हे अन्नदान या ठिकाणी होत आहे. जय होलमुखे नावाचा आपला हा सामाजिक कार्यकर्ता या ठिकाणी काम करतोय. त्या आणि त्यांच्या मातोश्रींचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षांच्या पासून ते रोज 150 लोकांना पुरेल अशा पद्धतीचं अन्न या ठिकाणी देतात. हा, त्यांच्या आईला खरं मला भेटायला आवडेल, मी आल्या आल्या त्यांना म्हणालो. आणि या निमित्तानं त्यांनी सांगितलं की ह्याच्या प्लेट्स आणण्यासाठी देखील त्यांच्याकडे आणि काही वेळेला पैशाची अडचण होते. आणि ही बाब नुसती ऐकली उदय चंदाराणा सरांनी, जे करुणा सेवा ट्रस्टचे सर्वेसर्वा आहेत, त्यांनी लगेच आता घोषित केलं पुढील वर्षभर पुरतील एवढ्या प्लेट्स हे या करुणा सेवा ट्रस्टच्या माध्यमातून त्यांना मोफत दिल्या <laughs> दिल्या जातील.
निमित्ताने.
तर करुणा सेवा ट्रस्टचे उदय चंद्राणा सर, अरे तू वाढ ना, वाढत राहा. करुणा सेवा ट्रस्टचे उदय चंद्राणा सरांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जय होलमुखेंना मी एक शब्द देतो, कुठल्याही पद्धतीची अडचण तुम्हाला BMC प्रशासनाकडनं येणाऱ्या काळात झाली, कुठल्याही पद्धतीची अडचण पोलीस प्रशासनाकडनं झाली, फक्त मला एक फोन करायचा. अर्ध्या रात्री हा मंगेश चिवटे तुमच्यासाठी हजर होईल, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. आणि हे खूप ईश्वरीय काम आहे. या कामामध्ये जर कोणी अडचणी आणत असतील तर परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देवो, एवढंच मी म्हणू शकतो. आणि पुन्हा एकदा करुणा सेवा ट्रस्टचं उदय चंद्राणा सर असतील, चेतन सर असतील, त्यांची बंधू, त्यांची सगळी टीम, त्यांच्या सगळ्या टीमचं देखील मनापासून आभार मानतो. कर्णिक मॅडम हे पण त्यांची पत्नी, यांची मुलं दर रविवारी येतात तिच्या अन्नदानाला. हा, त्यांचंही कुटुंब सगळं येतं, त्यांचे देखील मनापासून आभार. आपण बघताय अनेक पेशंट देखील जेवण करू शकत नाही, नाकाला नळ्या आहेत आणि त्यांना असं डाळ दिली जाते. रवीजी यांना दाखवा, या ताईंना, आणि ती डाळ दिली जाते त्या डाळीचं पाणी त्यांना घ्यावं लागतं आणि जे चहाची गाळणी असते त्या चहाच्या गाळणीमधून ही डाळ परत एकदा गाळून जे डाळीचं पाणी असतं ते पाणी हे सगळे रुग्ण घेतात. मला असं वाटतं एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये हे सगळे रुग्ण राहतात आणि त्यांची सेवा करण्यासाठी जर कोणी पुढे येत असतील असेल तर अशा लोकांना सपोर्ट केला पाहिजे, ना की त्यांच्या कार्यामध्ये अडचणी आणल्या पाहिजेत. आणि म्हणून संबंधित जे कोणी BMCचे प्रशासकीय अधिकारी असतील इथले स्थानिक, त्यांना मी देखील नम्र विनंती करतो की या कामामध्ये कुठलाही अडथळा आणू नका. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर पण आपण ही गोष्ट टाकू आणि जे जे कोणी या सगळ्या चांगल्या कामाला अडथळा करत असतील त्यांना खड्यासारखं आपण बाजूला करू आणि जे या कामाला सपोर्ट करतील तेच या ठिकाणी अधिकारी म्हणून काम करतील, अशा पद्धतीची पण आपण व्यवस्था करू. ज्या कोणी कमी या आणि मला पण जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी या अन्नदान उपक्रमामध्ये सहभागी होतो. पुन्हा एकदा उदय सरांचे मनापासून आभार.